वाळवी घरटं कसे बांधते किंवा वारूळ कशी निर्मिती करते याचा हा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतोय. मी वडज गावामध्ये जे प्लांटेशन तयार केले गेले आणि ह्या प्लांटेशनला जवळपास एकशे साठ नागरिकांनी हातभार लावलेला आहे आणि याच्या माध्यमातून ह्या प्लांटेशनची निर्मिती केली आहे. परंतु याच्यामध्ये जे झाडाला आधार दिलेत त्या आधारा आधाराला वाळवी लागलेली आहे आणि त्याचा काही भाग पडलेला आहे काठीचा. तर ती ही वाळवी पहा किती वेळामध्ये हे घरटं तयार करते पहा. किती सेकंदामध्ये खालून माती आणतायत आणि ते डायरेक्ट हे लिपून टाकतायत. वरून जे पाऊस येईल ते पाऊस आतमध्ये जाऊ नये, किती स्पीडने बांधकाम करतायत पहा. शक्यतो हे पाहायला भेटत नाही दृश्य कुठं, पण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय की ही वाळवी किती स्पीडने बांधकाम तयार बांधकाम करते पहा. माती आणते खालून आणि या ठिकाणी माती लावून पुन्हा हे होल बुजवायचं काम करते पहा. आपण पाहूया किती वेळामध्ये ही वाळवी हे मग घरटं बुजव या ठिकाणी पडलेला जो भाग आहे, हे होल आहे, किती वेळामध्ये ती बुजवण्याचा प्रयत्न करते पाहूया आपण. हे पहा, शेकडो वाळव्या आहेत, आतून बाहेर येत आहेत, डायरेक्ट माती घेऊन येत आहेत तोंडामध्ये आणि जमिनीतून ओली माती आणतायत. विशेष करून म्हणजे पाऊस पडून खूप दिवस झाले तसे इथे या ठिकाणी, आणि अतिशय खालून हे ओला गाळ ते घेऊन येत आहेत पहा आणि तो गाळ या ठिकाणी चिटकवण्याचा प्रयत्न करत आहे पहा. थोड्या वेळापूर्वी पूर्ण होल मोकळं होतं, आता हे पूर्ण होल आहे, पूर्ण होल आता बुजवायचं काम त्यांचं चाललं आहे. किती स्पीडने काम आहे पहा. हे दृश्य शक्यतो पाहायला मिळत नाहीत आणि मी नशिबान होते की आज मला हे दृश्य पाहायला मिळतंय. हे पहा कि किती वेळामध्ये यांनी काम केले पहा. म्हणजे जवळपास हे हे खड्डा जर घेतला असेल यांनी आतमध्ये, ज्या ठिकाणी खाली वारुळ असेल याच्यातून जवळपास एक दहा फुटावरून तो खड्डा करून ते वर येण्याचा प्रयत्न करतायत आणि त्याच्यानंतर हे पूर्ण होल बुजवायचा प्रयत्न त्यांचा चालू आहे.
निसर्गामध्ये अनेक चमत्कार आहेत आणि ते चमत्कार जर पाहायचे असेल तर निश्चितच निसर्गामध्ये फिरलं पाहिजे. पहा, सुरुवातीला किती मोठा होल होता आणि तो संपूर्ण होल तोंडामध्ये आणलेल्या गाळाने यांनी या ठिकाणी लिपून घेतलेला आहे. पहा, मी तुम्हाला दाखवेल की ही जी बांबूची काठी उभी आहे ही संपूर्ण बांबूची काठी यांनी मातीने लिपलेली आहे अक्षरशः आणि त्याचा काही भाग हवेने पडलेला आहे आणि ते पुन्हा या ठिकाणी ते भरून काढतायत. अद्भुत रचना आहे निसर्गाची आणि किमया आहे याच्यामध्ये. हे पहा, साधारणतः एक इंच भाग हा पूर्ण पडलेला होता आणि काही मिनिटातच आपण पाहतोय की तो या वाळवी कीटकाने लिपून घेतलेला आहे. पहा, थोडासा राहिला आहे.
निसर्गाचं एक अद्भुत दृश्य आहे जे आपण अनुभवतोय, आता पाहतोय. वरचा भाग लिपलेला आहे, खाली थोडासा राहिलेला आहे. विशेष तुम्हाला आत्ता जे दृश्य मी दाखवतोय हे पाहताना तुम्हाला लक्षात येईल. हे पहा, हे पूर्ण बांबूची काठी झाडाला आधारासाठी लावलेली होती. हे पहा, आणि पिंपळ वृक्ष आहे, या पिंपळ वृक्षाला आधार दिला होता. आणि ही जी काठी आहे ही शेवटपर्यंत एवढा भाग पडलेला आहे, कदाचित रात्रीत हे पूर्ण हा भाग संपूर्ण लिपून घेतील. पिंपळाच्या झाडाला आधार दिला होता. हे पहा, आणि याला पूर्ण वाळवी लागलेली, संपूर्ण साल खाल्लेली. आणि इथं ते बांधकाम या ठिकाणी करतायत. ते पहा, या ठिकाणी लिपण्याचा ते प्रयत्न करतायत. थोडासा भाग या ठिकाणी राहिलेला आहे, तोही लिपून घेतील ते. हे पहा, असा हा संपूर्ण भाग त्यांनी लिपून घेतला. आणि याच ठिकाणी आपण वडच चं जे प्लांटेशन केलं आहे ते आपण या ठिकाणी पाहतोय. हे पहा, सुंदर असे झाडं झालेत. निसर्गाचे चमत्कार पाहत राहा, मी दाखवत राहील. धन्यवाद मित्रांनो. जय पर्यावरण.